अशोकअण्णांच्या वाढदिवसाला झालेली गर्दी येत्या पंधरवड्याची नांदी. अशोकअण्णा आजऱ्याचे नवे नगराध्यक्ष होतील, खासदार धनंजय महाडिक यांचे भाकीत.
अशोकअण्णांच्या वाढदिवस सोहळ्याला उसळलेली गर्दी ही येणाऱ्या पंधरवड्यातील राजकीय घडामोडींची नांदी ठरेल आणि दोन डिसेंबरच्या मतमोजणीतून या शहराला अशोकअण्णांच्या रूपानं नवे नगराध्यक्ष मिळतील असं भाकीत राज्यसभेचे खासदार धनंजय उर्फ मुन्ना महाडिक यांनी केलं. ते सोहळ्यात प्रमुख पाहुणे म्हणून बोलत होते. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी जिल्हा बँक संचालक प्राचार्य अर्जुन आबिटकर होते. डॉक्टर अनिल देशपांडे यांनी स्वागत केलं तर प्रास्ताविक करताना विजयकुमार पाटील यांनी अशोक अण्णा चराटी यांच्या कार्याचा आढावा घेत दोन दिवसात त्यांचं पॅनल जाहीर होणार असल्याचं सांगितलं. खासदार महाडिक म्हणाले, आजरा नगरपंचायतीला निधी मिळाला, पण प्रशासकीय कारणांमुळे, कोरोना आणि यावर्षीच्या पावसामुळे विकासाची कामं रखडली. मात्र आता विकासाचा सूर्य पुन्हा उगवेल. आजरा शहराचा रोड मॅप तयार करा. केंद्र आणि राज्यात आपलीच सत्ता असल्यानं जनता जे अपेक्षित ठेवेल ते अशोकअण्णा पूर्ण करून दाखवतील. त्यांच्यावर विश्वास ठेवा आणि संधी द्या. प्राचार्य आबिटकर म्हणाले, अण्णांचं नेतृत्व तळागाळाशी जोडलेलं आहे. वय वाढलं असलं तरी उत्साह, ऊर्जा आणि कामाची धडाडी आजही तितकीच आहे. सक्षम प्रतिनिधी म्हणून ते कोट्यावधींचा निधी शहरात आणतील. खासदार महाडिक आणि आबिटकर यांच्या हस्ते अशोकअण्णांचा सत्कार आणि केक कापणी सोहळा झाला. सत्काराला उत्तर देताना अण्णा म्हणाले, आजरा नगरपंचायत अस्तित्वात आल्यापासून प्रशासन नवं असल्यानं निधी असूनही कामं मंदगतीनं झाली. काही जणांनी आम्हाला चुकीच्या पद्धतीनं लक्ष्य केलं. दरम्यान आमची मुदत संपून प्रशासक राजवट आली. मात्र आता सर्व काही स्थिरावलं असून नव्यानं निधी मंजूर झालाय. पाणी योजना, कॉन्क्रीट रस्ते, पाच उद्यानं, नवे नाट्यगृह, स्विमिंग पूल यासह अनेक सुविधा उभारल्या जातील. कारण आजरा शहराच्या विकासाचा पासवर्ड आमच्याकडेच आहे, यावर विश्वास ठेवा. कार्यक्रमाला माजी नगराध्यक्षा ज्योत्स्ना चराटी, डॉक्टर दीपक सातोस्कर, सुरेश डांग, अन्नपूर्णा देवी चराटी, राजेंद्र सावंत, दशरथ अमृते यांच्यासह गावोगावचे अण्णाप्रेमी कार्यकर्ते उपस्थित होते. विलास नाईक यांनी आभार मानले.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.